अवघ्या महाराष्ट्राला गेल्या काही महिन्यांपासून उत्सुकता लागलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक वाघ नखांचे महाराष्ट्राची राजधानी मुंबईत स्वागत करण्यात आलंय. त्यानंतर स्वराज्याची राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेल्या satara जिल्ह्यात आता ही वाघनखे नेण्यात आली आहेत. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम मधून ही वाघनखे 3 वर्षांसाठी भारतात आणली जात असून साताऱ्यातील संग्रहालयात पुढील 10 महिने ही वाघनखे इतिहासप्रेमींसह सर्व नागरिकांना पाहता येणार आहेत. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या वाघनखे भारतात कधी येणार याची उत्सुकता आता संपली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नाने आणि विशेष विमानाने वाघनखे महाराष्ट्रात आले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं जी राज्यात आली आहे ती सध्या satara येथे राहतील. ही वाघनखं satara, Kolhapur, Mumbai आणि नागपूर या 4 शहरात प्रदर्शित केली जाणार असल्याचं सध्या तरी ठरतंय. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सगळ्यांना माहीत असावा यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नेहमीच प्रयत्नशील आहेत. त्यातच आता अनेक वर्षांपासून आतुरतेत असलेले शिवरायांची वाघनखे ही महाराष्ट्राच्या पावनभूमीत दाखल झाल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष आभार सर्व शिवप्रेमींकडून व्यक्त केले जात आहेत.